मिलिंद जोशी व्यासपीठावर आहेत. चमत्कार वाटावा असं वक्तृत्व तुम्ही त्यांचं वारंवार ऐकलेलं आहे. माझ्याबद्दल पुन्हा पुन्हा बोलणं त्यांना खरं अवघड आहे, पण नाही म्हणणंही अवघड आहे, त्यामुळे ते आज इथे आलेले आहेत असं मी म्हणते. आणि कृष्णकुमार गोयलांसारखा माणूस हा चांगल्या कामांच्या पाठीमागे सांस्कृतिक जगातल्या अनेकदा उभा राहिलेला आपण पाहिलेला आहे. आज तेही या व्यासपीठावर आहेत. कुसुमाग्रजांच्या नावाचा सुद्धा मला हा तिसरा पुरस्कार आहे, म्हणजे विदिशा विचार मंचाचा तिसरा आणि पहिला पुरस्कार याच मसापनी मला दिलेला आहे माझ्या पहिल्या कविता संग्रहाला यक्षरात्रला. त्यामुळे तो पहिला. गेल्याच 15 दिवसांपूर्वी तळेगावात एका उत्कर्ष वाङ्मय मंडळाने मला कुसुमाग्रजांच्याच नावाचा 27 फेब्रुवारीला दिला पुरस्कार राजभाषा दिनाच्या दिवशी, आणि आज हा पुरस्कार मिळतो आहे. कुसुमाग्रजांबद्दल मी वेगळं काही तुमच्यासमोर बोलावं असं मला वाटत नाही, कारण आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये ज्या एका आधीच्या पिढीच्या कविता कायमच्या नांदायला आलेल्या आहेत, म्हणजे कोणीही सहज बोलताना पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा असं आपल्याला ऐकवतो, त्यावेळेला असं वाटतं की हे कुसुमाग्रज अगदी माझी तरुण भाचरं सुद्धा, खरं म्हणजे ती लहान असताना सुद्धा माझी आई त्यांना ज्या कविता म्हणायला लावायची आणि शिकवायची त्याच्यामध्ये कुसुमाग्रजांच्या कविता होत्या, मला आठवते. आणि माझ्यासाठी व्यक्तिगतरित्याही तात्या हिच्यापेक्षा मोठीच होते मी, त्यामुळे मला तो जाणत्या वयातला त्यांचा सहवास मिळाला. माझ्या पहिल्या संग्रहावर कुसुमाग्रजांनी पत्र लिहिलं होतं आणि मी हे माझ्यासाठी म्हणून सांगत नाही, मी संकोचानेच बोलते, पण कुसुमाग्रजांचं मोठेपण असं की इतका ज्येष्ठ आणि श्रेष्ठ अशा प्रकारचा कवी असून सुद्धा त्यांनी तो पहिल्या पहिल्या संग्रहानंतर मला लिहिलं होतं की इतकी उत्तम प्रेमकविता ही क्वचित वाचायला मिळते पहिल्या संग्रहात, तुझं मनापासून अभिनंदन. त्यानंतर वारंवार नाशिकला जात राहिले, तात्यांना भेटत राहिले. त्यांनी माझ्यावर विश्वास टाकला तेव्हा जनस्थान पुरस्काराच्या निवड समितीमध्ये मी अगदी वयाने लहान असून सुद्धा त्यांनी माझा समावेश केला होता. आणि त्यांच्या कवितेने तर पुष्कळ दिलं. त्यांचं व्यक्तिमत्व ही म्हणाली तसं खूप जवळून अनुभवायला मिळालं. मला पुष्कळदा त्यांची कविता सुद्धा म्हणजे एका वृद्ध पिढीचीच वेदना व्यक्त करणार आहे की वडीलधाऱ्या या पायांना शताधिकांचे हात स्पर्शती, खंत एक की उरला नाही हात एकही खांद्यावरती.
असं लिहिणारे कुसुमाग्रज. किंवा मस्तक ठेवून गेलीस जेव्हा अगतिक माझ्या पायांवरती, या पायांना अदम्य इच्छा ओठ व्हायची झाली होती, अशा प्रकारची कविता लिहिणारे कुसुमाग्रज. हे मला गैजा जय जयकार, ही नकुल किंवा कोलंबसाचे गर्वगीत जेवढं आठवतं तेवढेच आठवतात. तेव्हा खूप खूप ऋण आहे कुसुमाग्रजांचं आपल्यावरती. त्यांच्या कवितेने आपल्याला पुष्कळ काही दिलेलं आहे. विशेषतः त्यांच्या व्यक्तिमत्वातली समधातता ही वयाच्या या टप्प्यावर मला खूप महत्त्वाची वाटते. इतकी शांत, इतके स्थिरचित्त अशा प्रकारचं व्यक्तिमत्व होतं त्यांचं. तिने सांगितलं तसं हात पाठीमागे घेऊन शांतपणाने श्रीराम असं म्हणत आपल्या घराच्या अंगणात फिरणारे कुसुमाग्रज आठवतात. तेव्हा सगळी सुखदुःख, सगळे गौरव हे एकाच विवेकाने शांतपणाने स्वीकारणारे कुसुमाग्रज हे वयाच्या ह्या टप्प्यावर खरोखरच मला अधिक जवळचे, अधिक त्यांच्या पायाला हात लावावा असे वाटतात. जीवनाकडे पाहण्याची एक अतिशय संवेदनशील, सहनशील आणि तरी समधात अशी वृत्ती, अशी दृष्टी ती त्यांच्या व्यक्तिमत्वातून मिळाली असंही वाटतं. ज्ञानेश्वरांची ओवी आठवते की आपुला ठावो न सांडिता, आलिंगिजे चंद्रू प्रकटिता, ऐसा अनुरागू भोगिता कुमुदिनी जाणे. आपला ठाव न सोडता सुद्धा चंद्रविकासी कमळ हे चंद्राला पाहून उमलतं, तो तिथेच असतो आणि ही इथे कुमुदिनी. पण आपला ठाव न सोडता सुद्धा, स्वत्व न गमावता सुद्धा फुलता येतं एखाद्याच्याकडे पाहून. हे ज्ञानेश्वरांसारख्या एखाद्या अतिशय कोवळ्या वयातल्या, जवळजवळ संन्यस्त अशा माणसाकडून आपल्याला ऐकायला मिळतं. तेव्हा कवित्वाची जातकुळी काय असू शकते, काय प्रतिभा ही चीज आहे, ह्याचं एक अतिशय वेगळं दर्शन, अद्भुत दर्शन आपल्याला होतं असं मला वाटतं. ज्ञानदेवांपासून तात्यांपर्यंतच्या याच जाणीवेच्या प्रगल्भतेने आणि प्रतिभेच्या उंचीने मला भूल घातली. सच्चा साहित्यकार मला नेहमीच असं वाटतं की जीवनाच्या जास्तीत जास्त निकट जाण्याचा प्रयत्न करत असतो. जीवन शतरंगी असतं, बिकट असतं, गुंतागुंतीचं असतं आणि ते समजून घेत त्याच्या पल्याड जाणं याचा प्रयत्न असतो खऱ्या साहित्यिकाचा. आणि या शतकातलं जीवन तर कोणाही जाणत्याला अस्वस्थ करणारं जीवन. मधुबाईंच्या अस्वस्थ ची कादंबरी त्यांची आठवते मला. कोणाही जाणत्या माणसाला, त्यांनी तर केवढा मोठा दीर्घकाळ शतक पाहिलेलं आहे असं आज आपण म्हणतो त्यांच्या वयाचं. तेव्हा हे बदलतं जीवन जे आहे हे सगळं डोळ्यासमोर आलं की असं वाटतं की हा खूप कोलाहलाचा, खूप संभ्रमांचा, खूप गदारोळाचा काळ आहे. कृत्रिमपणे निसर्गासारखं काहीतरी निर्माण करण्यामध्ये माणूस अखंड गुंतलेला आहे आणि या धडपडीत माणसांची हरवत चाललेली असंवेदनशीलताच अनेक शोककथांना जन्म देणारी आहे असं मला वाटतं. साध्या माणसांना लागलेली ओलाव्याची, तृप्ततेची, निरागसतेची ओढही याचमुळे वाढत चालली आहे की एकीकडे सतत आपण काहीतरी कृत्रिम निर्माण करून पाहतोय जे अगदी खऱ्यासारखं आहे. कृत्रिम बुद्धिमत्तेपर्यंत येऊन पोचलोय आपण आणि ते कसं आपल्या बुद्धीसारखंच काम करतंय असं काहीतरी आपण निर्माण करतोय. पण आपल्या बुद्धीचं काय, आपल्या विचारशीलतेचं काय, आपल्या भावनाशीलतेचं काय? तेव्हा हे जे आपला भावकोश आणि आपली बुद्धिमत्ता, आपली प्रतिभा या सगळ्याच्याकडे पुन्हा एकदा आपल्याला वळवणारं काय आहे तर ती कला आहे असं लक्षात येतं. प्रत्येक गांभीर्याने आपल्या माध्यमामध्ये उतरलेला कलावंत जो आहे तो या युगाच्या दडपणाचा भार वागवतो आहे, पण तरीसुद्धा माणूस म्हणून जगण्यातला जिवंतपणा शाबूत ठेवण्याची धडपड पण करतो आहे. जगण्यावरचा विश्वास वाढवणारं काहीतरी आपल्या हातात लागावं आणि ते आपण इतरांच्या समोर ठेवावं याची धडपड करतो आहे. मला सीताकांत महापात्रांसारख्या चिंतक कवीची आठवण होते. त्यांचं बोट धरून म्हणावंसं वाटतं की आपण विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या प्रगतीबरोबर आपले बौद्धिक आणि भावनिक विकास, त्यातले शोध, त्यातला विस्मय आणि कल्पकता यांचे आयाम मात्र गमावत चाललो. भाषेची ताकद काय असते त्याचा अंदाज घेणं आपल्याला महत्वाचं वाटत नाहीये का? आज अभिजात भाषा म्हणून मराठीचा गौरव करताना एका बाजूला आपण हे आपल्या डोळ्यासमोर दिसणारं जे आहे वास्तव त्याच्याबद्दलची हळहळ व्यक्त करतो आहोत की मराठी शाळा बंद पडल्या आहेत, पण दुसऱ्या बाजूला सर्वसामान्य माणसांची मराठी भाषा ही पण कुठेतरी हरवत चाललेली आहे, तिची अवस्था काय झालेली आहे हे आपल्या लक्षात आणून द्यावंसं वाटतं. आणि दुसरं, मी आत्ता लेखक म्हणून म्हणते, कवी म्हणून म्हणते की आपल्या भाषेच्या ताकदीचा अंदाज घेणं हे का आपल्याला अगत्याचं वाटत नाहीये? भाषेतली अक्षय शब्दसंपत्ती आहे, तिची वाकवळणं आहे, तिची सूचकता आहे, तिच्या अंगभूत लयी आहे, यांची ताकद पुरेशी वापरली जात नाहीये असं आज आपल्याला नाही का जाणवत आहे? आम्हा लेखक कवींच्याकडून शब्दात व्यक्त व्हायची फार घाई होते असं मला वाटतं आणि त्या घाईमध्ये आपण थांबायचं विसरलोय, भाषेकडे जाणीवपूर्वक पाहायचं आणि तिच्या सामर्थ्याचा आणि सौंदर्याचा साक्षात्कार घडवणारं काहीतरी आपल्या हाती लागावं याच्यासाठी प्रयत्न करायचे. हे होत नाही. काहीतरी सुचलं आणि लिहून टाकायचं, पुस्तकं यायची भराभर, अशी घाई होतीये का आपली? म्हणजे मला असं वाटतं की बोरकरांची कविता आठवते मला, मधुबाई, आतल्या एकांत डोही गात आता डुंबतो, अर्थ शब्दांचा उदेता विस्मयाने थांबतो. असं जे विस्मयाने थांबणं आहे भाषेच्या बाबतीत ते होत नाहीये का? रामदास तर वारंवार आठवणारे आहेत. ऐकता अंतरी घेता क्षणक्षणा विचारिता, हळूहळू हळूहळू होते पावते सुखसंगती. तेव्हा हे सगळं हळूहळूच होत जाणार आहे. जे आतमध्ये पाझरणार आहे त्याचे पुरेसे अर्थ लावणं, त्याच्यावर पुरेसं चिंतन करणं. बाह्याकार केला अधिक परी तो अवघा लौकिक, येथ पाहिजे मुख्य एक अंतर्निष्ठा. सुदैवाने घरातून मला अण्णांकडून जी मिळाली तीही अंतर्निष्ठा मिळाली. बाहेरच्या जगाचं वजन आपल्याला जे समाधान मिळतं त्याच्यापेक्षा अधिक नाही आहे. आंतरिक समाधान महत्वाचं आहे. आपण ते लिहितो ते आपल्याला समाधानकारक वाटतंय का? आणि मग त्या समाधानाचा शोध घेताना बाहेरच्या लौकिक गोष्टींचं वजन हे आपोआप गेलं. आणि ही अंतर्निष्ठा त्यांच्यामुळे कविता अगदी खरं म्हणजे कोवळ्या वयामध्ये मला भेटली. काय म्हणू, शांताकारम भुजगशयनम पद्मनाभम सुरेशम विश्वाधारम गगनसदृशम मेघवर्णम शुभांगम अशासारखे नेहमीच्या प्रार्थना म्हणताना सुद्धा मग असं लक्षात आलं की गगनसदृशम हे एक विशेषण, विश्वाधारम गगनसदृशम असं म्हणायचं आहे की विश्वाचा आधार हा कसा तर गगनासारखा असं म्हणायचं आहे का गगनसदृशम मेघवर्णम म्हणायचंय? दोन्हीकडे लागतंय. तेव्हा एकेका विशेषणात अर्थाचे अनेक पदर गुंफण्याची शक्ती जी भाषेची आहे तिच्याकडे अगदी सुरुवातीपासूनच्या काळामध्ये लक्ष गेलं. बदलणारी वृत्त आणि चित्रदर्शी वर्णन असं म्हणत रामरक्षेकडे पाहिलं गेलं. माझी आई फार तिचं पाठांतर छान होतं, स्मरणशक्ती उत्तम होती आणि तिला शिकायचं होतं, पुढे नाही शिकता आलं, पण ती हुशार होती खूप. आणि काम करता करता ती मेघदूताचा उल्लेख आत्ता विदिशाने, म्हणजे विदिशाच म्हणते तिला मी, ममताने केला. तर खरंच असं आहे की ती मग काम करता करता म्हणायची. मेघदूत पाठ होतं तिचं, गंगालहरी पाठ होत्या, आणि आपण उंबऱ्यावर बसून मी तिचं ऐकत असायची आणि ती काम करता करता हे सगळं म्हणत असायची. ते पाठांतर आपोआप होत गेलं. भाषेला वळण म्हणजे शब्दांचं वळण जिभेला लागतं, उच्चार तुमचे स्वच्छ होतात, स्मरणशक्ती एक अतिशय सुंदर तऱ्हेने तुम्हाला वाढवता आपोआप विकसित होत जाते. मधुभाईंनी आत्ता त्यांच्या कवितांचं पुस्तक हे मौज प्रकाशनातर्फे नवीन प्रकाशित होतंय. मला फार आनंद होतोय या वयामध्ये मधुभाईंच्या कविता आता आपल्या हातामध्ये येणार आहेत. आणि त्याची प्रस्तावना लिहिताना वृत्तछंदात्मक कवितेची कैफियतच त्यांनी त्या निमित्ताने मांडली आहे. आणि नुसती ती कैफियत मांडता मांडता नव्या कवितेवर फुली नाही मारलेली. हे पण तुम्ही जेव्हा पुस्तक वाचाल तेव्हा तुमच्या लक्षात येईल की अरुण कोल्हटकरांपासून, मर्ढेकरांपासून अनेक कवींच्या कवितांचा इतका सुंदर आस्वाद मधुभाईंनी घेतलेला आहे. आणि तरी देखील हेच भाषेचं मी आत्ता म्हटलं तसं की अनेक प्रकारचं सामर्थ्य आहे जे आपण गमावत चाललोय की काय, याच्यावर त्यांनी बोट ठेवलेलं आहे. पण मला सुदैवाने आई अण्णांमुळे हा भाषेचा समृद्ध पैस मिळाला. शब्द कसा प्रसरणशील असू शकतो हे समजलं. साधी कीर्तन, आमच्या अण्णांचे मित्र होते वाळिंबे काका, ते म्हणायचे तर लक्ष जायचं असं की नवनीरदसम असं म्हणताना नवनीत प्रिय नवल विनोद विहारी, ते अनुप्रासांची गंमत जी होती त्याच्यातली ती लक्षात आली. 25शी पर्यंतचा काळ असा कवितेने धुंदावण्याचा काळ होता. तोंडपाठ होत्या अनेक कविता, पाठ व्हायच्या त्या कविता अशा आपल्या हातामध्ये होत्या. त्यामुळे अक्षरशः तो 20शी 25शी पर्यंतचा काळ म्हणजे एखाद्या भक्तिणीनी धूप आपल्यावर हे करावा आणि आपण मंत्र भरला जावं तशा प्रकारे ती कविता, म्हणजे कवितेखेरीज म्हणजे आयुष्याचं दुसरं नाव कविता असतं तरी चाललं असतं. सुदैवाने ती धुंदी न उतरताही कविता अधिक खोलपणाने समजायला लागली. आयुष्याने आपल्याला जर हळूहळू अनुभवाने शहाणं केलं तरच हे शक्य होतं असं लक्षात आलं. आणि मग आपलं आयुष्य जोडून घेता घेता त्या कवितेशी आपण तिच्यामधून व्यक्त होण्याच्या वाटा शोधत गेलो, सापडत गेल्या असं माझ्या लक्षात आलं. म्हणजे बुडत्याचा पाय खोलात हे चांगल्या अर्थाने लक्षात आलं. आणि मग नरेश मेहतांसारख्या कवीने एका म्हटलेलं ते पुढे लक्षात आलं की शब्दांवर थांबू नका, शब्द म्हणजे शिडी असतात फक्त, तेव्हा आत डोहात उतरा, कविता तिथे आहे. तेव्हा त्या डोहात उतरण्याच्या शिड्या म्हणून शब्दांच्याकडे पाहता आलं आणि शब्दांच्या मधल्या अधांतरात सुद्धा कविता असू शकते हेही लक्षात आलं. हे सगळं अभ्यासातून सुरू झालं. दुसऱ्या बाजूला इतिहास पुराणांचं निर्गूढीकरण म्हणजे डिमिस्टिफिकेशन, जरा अधिक सोप्या मराठीत म्हणायचं तर आपण ते सुरू झालं. ते एका बाजूला गद्यलेखनातून सुरू झालं, दुसऱ्या बाजूला सातत्याने कवितेतूनही सुरू झालं. मग रुक्मिणीविषयी लिहिलं गेलं, जनाबाईविषयी लिहिलं गेलं कवितेमधून, आणि अनयाविषयी, राधेविषयी लिहिलं गेलं. आणि मग या सगळ्यामधून माणूस म्हणून या सगळ्यांच्याकडे आजच्या काळाच्या आणि वयाच्या बिंदूवरून परत पाहण्याची एक प्रक्रिया सुरू झाली. आपल्या कवितेचं हे थोडं वेगळं वैशिष्ट्य होत चाललंय असंही तेव्हा लक्षात आलं. मला कळतं की हा सगळा काळ जो आहे हा माणसांसाठी जे कृत्रिम निर्माण होतंय त्याचं महत्त्व वाढवणारा आणि प्रत्यक्ष माणसांचं मात्र अवमूल्यन होत चाललेलं आहे असा काळ आहे. सुखाचं रहस्य अनियंत्रित उपभोगात आहे असं समजणाऱ्या माणसांचा समूह वाढतो आहे. आणि या काळात माणसाच्या माथ्यावरचं खुजं आभाळ उंच होत गेलेलं पाहण्याची आणि तसं उंच नेत जाण्याची शक्ती कवितेमध्ये आहे. या विश्वासाने जी पिढी लिहित राहिलेली आहे त्याच्यामधली मी एक आहे. मी एवढंच म्हणेन शेवट की विश्वासाने, याच विश्वासाने लिहित राहणं, माणसांचा वरचा विश्वास, जिवंत माणसांच्या वरचा विश्वास कायम शाबूत ठेवत नातेसंबंधांचा शोध त्यासाठी घेत पुढे जाणं, ही गोष्ट निष्ठेने करत राहण्याची, त्यासाठी तुमचं कौतुक आणि तुमच्या शुभेच्छा या सोबत घेते. मधुबाईंसारख्यांचे आशीर्वाद माझ्या माथ्यावर आहेत, यासाठी स्वतःला भाग्यवान समजते आणि थांबते.